कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. दीड दिवसांचे गणपती विसर्जन करताना खेडमधील जगबुडी नदीत एक जण वाहून गेल्याची घटना घडलेली आहे. भोस्ते पाटीलवाडी येथील हे तरुण आहेत. आपल्या दीड दिवसांच्या गणपती विसर्जनाला चार ते पाच जण पाण्यात उतरले होते. त्यापैकी तीन जण पाण्याचा अंदाज न आल्याने वाहून गेले. त्यातील दोघे जण पोहत पोहत पुन्हा परतले, मात्र एक जण वाहून गेला असून त्याचे शोध कार्य सुरू आहे. ही घटना साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली. वाहून गेलेल्या गणेश भक्ताचे शोध कार्य सुरू आहे. घटनास्थळी खेड पोलीस दाखल झाले असून विसर्जन कट्टा तसेच रेस्क्यू टीम देखील दाखल झाले आहेत.